न्यूट्रीहब शिवार फेरीमध्ये मी आपला कृषी मित्र राहुल पाटील एकदा केळी बागायतदार सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो. केळीच्या शेतकऱ्यांच्या बांधापासून बरेच व्हिडिओज आज बऱ्याच शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असतोच, परंतु आज आपण आलेलो आहोत बिलोना या गावामध्ये अजय पाटील या शेतकरी बांधवांबरोबर. यांची ओळख म्हटली तर शेती शाळेचे संचालक, त्याचबरोबर वेगवेगळ्या पिकांमध्ये वेगवेगळे प्रयोग करून अतिशय उत्कृष्ट शेती करणारे प्रगतशील शेतकरी अजय पाटलांचं मी एकदा सरांचं खूप स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सरांनी गेल्या वर्षी केळीचं लागवड केली 7 ते 8 हजार खोड आणि 7 ते 8 हजार खोडाला टोटल न्यूट्रिहबचे उत्पादन वापरले आणि न्यूट्रिहबचे उत्पादन वापरून अतिशय एक्सपोर्ट क्वालिटीचा चांगला माल त्या ठिकाणी बनवला. तर सरांचा अनुभव न्यूट्रिहबचा ह्या वर्षी कसा राहिला हे थोडक्यात आपण जाणून घेऊ.
मी मागल्या वर्षी जवळपास 12,500 रोपं लावली आहेत आणि लावतानाच मी ठरवलं होतं, कारण त्याच्या आदल्या वर्षी माझ्याकडे 5,500 रोपं होते आणि आष्टुनकर साहेबांच्या मार्गदर्शनात मी न्यूट्रीहबचे जवळपास सगळे प्रॉडक्ट वापरले आणि मला चांगले रिझल्ट आले.
अच्छा
त्याच्यामुळं मागच्या वर्षी माझा उत्साह वाढला आणि मग मी 12,500 रोपं लावले. त्यात
अच्छा, टोटल लागवड तुमची 12,500 होती.
लावतानाच मी पहिल्या डोसपासून न्यूट्रीहबचे जे तुमचे म्हणजे खतं आहे, जे मायक्रो न्यूट्रियंट्स आहे, जे फॉर्म्युला जो आहे ते खूप वापरले.
न्यूट्रिहब फॉर्म्युला.
त्याच्यामुळं मला खूप चांगले रिझल्ट आले आणि माझी आतापर्यंत जवळपास अर्ध केळी खाली झाली आहे. क्वालिटी एकदम चांगली मिळाली, केळाची साईज चांगली होती. त्याच्यामुळं व्यापाऱ्यांची सुद्धा मला म्हणजे अशी अडचण आली नाही. आता सध्या मार्केटमध्ये तर लोक 300 रुपयानं केळं विकतात आहेत, तरी माझे केळं 700 रुपयांनी जात आहे.
अरे वा
यात मला खूप आनंदही आहे आणि मला तुमच्या कंपनीच्या प्रॉडक्टबद्दलही असं वाटते की बुवा सगळ्या शेतकऱ्यांनी जवळपास केळीच नाही पण कोणतंही फळपीक असो न्यूट्रीहब वापरलंच पाहिजे. त्याच्यामुळं शेतकऱ्याची उन्नती होण्यास मार्ग मोकळा होईल.
सर, तुम्हाला शेतकरी बांधवांनो, अजय पाटील सरांनी वेगवेगळ्या पिकांमध्ये न्यूट्रिहबचे उत्पादन वापरले आणि अजय पाटील सर आज खरोखर खूप आनंदी आहेत की कशी परिस्थिती असली की उत्पादकता वाढली पाहिजे, कारण की रेट आपल्या हातात नाही आहेत. तर या अचलपूर परतवाड्यातील सर्व शेतकऱ्यांना अजय पाटील सर पण एक विनंती करताय, आव्हान करताय की तुम्हीही न्यूट्रिहबचे उत्पादने केळी असेल, संत्रा असेल किंवा तुमच्याकडे वेगवेगळे जे पिकं घेतले असेल त्या ठिकाणी वापरावे आणि तुमचं उत्पादनाच्या क्वालिटीमध्ये खरोखर त्या ठिकाणी खरोखर फरक तुम्ही दाखवावं. धन्यवाद.
धन्यवाद.